नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 12. मागच्या भागात आपण शरयूला ऐकत होतो. ती म्हणत होती, त्याच्या बायकोच्या रूपात मला एक चांगली जवळची मैत्रीण मिळेल म्हणून मीही मदत करायची ठरवली. तेवढाच मलाही विरंगुळा. पण मला काय माहीत होते, मंदारचे पुण्यात येणे माझ्या आयुष्याला एक कलाटणी देऊन जाणार आहे. माझे नीरस आणि कंटाळवाणे आयुष्य त्याच्या येण्याने इंद्रधनूच्या रंगाने भरले जाणार आहे. आता बघूया पुढे. मी मंदार. मी पुण्यात जाण्यासाठी फार एक्सायटेड होतो. अभिलाषाला माझी एक्साइटमेंट बघून आश्चर्य वाटत होते. एवढं काय आहे तुमचं पुण्याला? अगदी लहान मुलासारखं चाललंय तुमचं, अभिलाषा मला म्हणत होती. अनुराग आहे तिथे. तुला माहीत आहे किती घट्ट मैत्री होती आमची? माहीत नसायला काय झालं? कितीतरी वेळा बोलून दाखवले तुम्ही. त्याचे आईवडील तुम्हाला आपल्या मुलाप्रमाणे वागवायचे ना? अभिलाषालाही माहिती होते आमच्या दोघा मित्रांमधील प्रेम. हो ना, किती दिवस झाले त्यांची भेट झाली नाही. त्यांनाही भेटणे होईल. आणि पुणे महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर शहर आहे. तिथे राहण्यासाठी आधीपासूनच आवडत होतं मला. आता तीच इच्छा पूर्ण झाली असे वाटते. मला मात्र टेन्शन आलंय नवीन शहरात जायचं म्हणजे. आता इथे कशा सगळ्या ओळखी झालेल्या आहेत. अभिलाषाचे नेहमीचे रडगाणे. अगं तिथेही होतील ओळखी, आणि अनुरागची बायको आहे ना, तिची सोबत होईलच की तुला. अहो पण ती नोकरीवर आहे म्हणालात ना, तेही खूप मोठ्या पोस्टवर काम करते असं ऐकलंय मी. ती माझ्यासारख्या अशा गृहिणी टाईप बाईशी कशाला मैत्री करेल? अभिलाषा पण ना, खरंच हिला व्यवहार ज्ञान काहीच नाही. मग तूही हो ना थोडी मॉडर्न. नको, मी जशी आहे तशी ठीक आहे. मग ते तुझं तू बघ, मला काही तिच्या स्वभावाबद्दल माहीत नाही. दुसरीकडे कुठे गेलं तर आपल्यालाही त्या दृष्टीने ॲडजस्ट व्हावे लागते. आणि नाही मग झालीस तर अभिमन्यू आहेच. तुझा पूर्ण वेळ त्याच्यातच जातो ना. आणि अभिमन्यूची शाळा? त्याच्या ॲडमिशनचा तू काही टेन्शन घेऊ नकोस. बदली झालेल्या पाल्यांना शाळेत काही जागा शिल्लक असतात, त्याचं ॲडमिशन होऊन जाईल. काय काय प्रश्न होते अभिलाषाचे. सगळ्यांची उत्तरे देता देता मला नाकी नऊ आले. अगदी साधीशी टिपिकल हाऊसवाईफ होती. मी ऑफिसमध्ये आपला चार्ज हँडओव्हर करून इथून निरोप घेतला. आता वेध लागले होते ते पुण्याचे. मुअर्स अँड पॅकर्सकडून सगळं सामान शिफ्ट करून घेतलं आणि आम्हीही पुण्याच्या दिशेने निघालो.
अभिमन्यू आणि माझा उत्साह बघण्यासारखा होता. तशी अभिलाषाही आनंदी होती. तिला आता एवढा मोठं सामान तिथे ॲडजस्ट करण्याचंही तेवढंच टेन्शन होतं. 4-5 दिवस तिला जराही उसंत मिळणार नव्हती. मी काय दुसऱ्या दिवशी ड्युटीवर हजर होणार होतो. पुण्यात मी अनुरागच्या घरी पोहोचलो. तो मला फोनवर त्याचं लोकेशन सांगत बाहेरच उभा होता. मी कार त्याच्याजवळ आणून थांबवली. अगदी कडकडून गळाभेट घेतली आम्ही दोघांनी. तोपर्यंत अभिलाषा आणि अभिमन्यू बाजूलाच अवघडून उभे होते आणि आम्ही मात्र गप्पाही मारायला लागलो. सॉरी वहिनी, खूप दिवसांनी भेटलो ना, त्यामुळे भानच राहिले नाही. तुम्ही या आत. आणि तू अभिमन्यू ना, कसा आहेस? अनुराग आमच्या गप्पांमधून ब्रेक घेत माझ्या कुटुंबाकडे वळत म्हणाला. मी एकदम मस्त अंकल, तुम्ही कसे आहात? माझा अभिमन्यू म्हणाला. मीही एकदम मस्त. आणि शोभतोस हा मंदारचा मुलगा, त्याच्यासारखाच बोलका पोपट आहेस. अनुराग त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. माझे पप्पा बोलका पोपट? अभिमन्यू माझ्याकडे एक कटाक्ष टाकत म्हणाला. हो रे, फार बडबड करत असतो ना, म्हणून आम्ही त्याचं हेच नाव ठेवलं होतं कॉलेजमध्ये. अनुराग त्याला माहिती देत होता. हो, आणि याचा शब्द विकत घ्यायला लागायचा. बोलायचा फारच कंटाळा याला. आम्ही याला मुका पोपट म्हणायचो. मीही सांगूनच टाकले. अभिलाषा गालात हसत होती. आम्ही तिघेही आतमध्ये आलो. रविवार असल्यामुळे त्याचीही फॅमिली घरीच होती. त्याची मुलगी शिवण्या तिथेच होती. माझ्या अभिमन्यूपेक्षा 2 वर्षांनी लहान. तिनेही अभिमन्यूशी पटकन मैत्री केली. लगेच शरयू आमच्यासाठी पाणी घेऊन आली. तिनेही हसतच आमचे स्वागत केले. आम्हाला पाणी देऊन ती अभिलाषाजवळच बसली. आतमध्ये मेड काम करत होती. तिला तिने चहा बनवायला सांगितला होता. शिवण्या आणि अभिमन्यू बाजूला जाऊन गप्पा मारत होते. थोड्या वेळाने ती सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. चहासोबत स्नॅक्स पण होते. मुलांनाही दूध आणि स्नॅक्स दिले. मी थोडं स्वयंपाकाचं बघते. अभिलाषा, तू येतेस का आत? शरयू म्हणाली. ती अभिलाषाला घेऊन स्वयंपाकघरात गेली. दोघींच्या गप्पा बाहेरपर्यंत ऐकू येत होत्या. एवढ्या लवकर मिक्स झाल्या दोघी एकमेकींसोबत. मला तर आश्चर्यच वाटलं शरयूचं. खूप लवकर आपलंसं करून घेतलं तिने अभिलाषाला. एवढ्या दिवसात तिच्या मनात असलेले सगळे किंतु परंतु एका झटक्यात मिटवले. मला अभिमान वाटला माझ्या मित्राचा आणि त्याच्या नशिबाचा हेवाही. तोपर्यंत आमचे सामानही येऊन पडले होते. मी, अनुराग आणि अभिमन्यू आम्ही जाऊन आमच्या नवीन घरात सामान टाकून दिले. बाकी सगळं माझी अभिलाषा सांभाळून घेणार होती. परत आलो तोपर्यंत स्वयंपाक रेडी होता. मटणाचा सुगंध नाकात शिरला आणि भूक चाळवली गेली. म्हणजे अनुरागची बायको स्वयंपाकही उत्तम करते.
वा वहिनी, फार सुंदर स्वयंपाक केलाय तुम्ही, मी जेवताना शरयूला म्हणालो. अनुराग मात्र त्यावर काहीच बोलला नाही. Thanks भाऊजी, पण एवढंही काही सुरेख नाही हा. आणि मी फक्त भाजीच बनवलेली आहे, बाकी सगळा स्वयंपाक आमची बाई करून गेली, ती हसत म्हणाली. भाजीच महत्त्वाची असते, बाकी काय कुणीही करून घेतं. हो ना रे अनुराग? माझी बायको सर्व गुणसंपन्न आहे, तो गालात हसत तेवढेच म्हणाला. पण त्याच्या तेवढ्या वाक्यावरूनही बायकोबद्दलचा अभिमान कळत होता. जेवताना अभिलाषा आणि तिच्या गप्पाही चालल्या होत्या. अभिलाषा, घर अगदी छान आहे, आवडेल तुलाही. आम्ही सगळे सामान असेच टाकून दिले. उद्यापासून तू थोडं थोडं लावायला सुरुवात कर, म्हणजे आठवड्याभरात तुझं काम पूर्ण होऊन जाईल, मी अभिलाषाला सांगत होतो. कशाला आठवडाभर करायला हवं? आपण जेवल्यानंतर आराम करू आणि संध्याकाळी जाऊन तुमच्या घरातलं सामान लावून येऊ. मी बाईला पण सांगून ठेवले आहे, पाहिजे असेल तर मी तिलाही बोलवून घेते, म्हणजे एका दिवसात काम पूर्ण होईल. चौघेजण आहोत ना आपण, बाकी तीनच रूमचं हे बघतील, किचन आपण सांभाळूया. शरयूच्या शब्दात किती कॉन्फिडन्स झळकत होता. नाही हो ताई, हे कधीच मदत करत नाहीत मला, अभिलाषा लहानसा चेहरा करून म्हणाली. तसं शरयूने माझ्याकडे बघितले. आधी तू मला फक्त शरयू म्हण, हे ताई वगैरे ऐकायला थोडं ऑड वाटतं. आणि अनुराग करतो मला मदत, त्याचं पाहून मंदार भाऊजी पण करतील, शरयू अनुरागकडे बघत म्हणाली. मंदार, तू अजूनही आळशीच आहेस का? पण यावेळी तुझा हा आळस नाही चालणार हा. पोटभर जेवून घे, मग काम करावे लागणार आहे, तो हसत माझ्याकडे बघत म्हणाला. अभिलाषा मला कधी काम सांगतच नाही म्हणून मी करत नाही. तुम्ही ऐकतच नाही तर सांगून काय फायदा, अभिलाषा म्हणाली. बरोबरच होतं तिचं. आपण सारखं कुणाची गोष्ट ऐकत नसल्यावर तो अपेक्षा करणं सोडून देणार ना. मस्त पोटभर जेवण झालं होतं. चांगली तृप्तीची ढेकर देऊन आम्ही दुपारी आराम केला. पप्पा उठा, मम्मी तुम्हाला उठायला सांगत आहे, शिवण्या अनुरागला उठवत होती. मीही खडबडून जागा झालो. फ्रेश होऊन आम्ही दोघं हॉलमध्ये आलो तेव्हा शरयू आणि अभिलाषा चहा घेऊन आमची वाटच बघत होत्या. अभिलाषाला तर झोप लागली नसणारच. समोर काम दिसत असताना तिला झोप लागायचीच कुठे. अभिमन्यू आणि शिवण्या गेम खेळत होते. चांगली मैत्री झालेली दिसत होती दोघांमध्ये.
आम्ही चहा घेऊन आमच्या नवीन घरी गेलो. छान मोठा आणि व्यवस्थित फ्लॅट होता तो. मला तर बघताच आवडला. आमचे सामान हॉलमध्ये एका बाजूला ठेवलेले होते. बाकी सगळा फ्लॅट मोकळाच. आम्ही मुलांना घेऊनच आलो होतो. मुलं इकडे तिकडे फिरून खेळायलाही लागली. मी सोफ्यावरचा पसारा आवरला आणि तिथे बसायला गेलो. बसायचं नाही भाऊजी, कामाला लागा, शरयू म्हणाली. त्यावर अनुरागने मंद स्मित केले. अभिलाषा पॅक करून असलेल्या खोक्यांकडे जाऊन पाहणी करायला लागली. यातले किचनमधले खोके कोणते आहे ते शोध, म्हणजे आपण किचनमधले आवरून घेऊ, शरयू म्हणाली. अभिलाषाने प्रत्येक बॉक्सवर पेनाने काहीतरी लिहिले होते. मी तिला मूर्खासारखे करते म्हणून रागवत होतो, पण आता कळले, बायकांना कमी लेखून चालत नाही. घरी राहून घराचं अर्थकारण व्यवस्थित सांभाळून संसार करतात. आणि शरयू, तिला तर काय बोलावे. आम्हाला असं काही कामाला लावलं तिने. फक्त 1.5 तासात आम्ही मोठे सगळे सामान त्या त्या जागेवर व्यवस्थित ठेवून दिले आणि आता घर अगदी घरासारखे वाटायला लागले होते. लगेच प्लंबरला बोलवलं आणि TV fit करून घेतला. फक्त त्याचं केबल कनेक्शन उद्या जोडावं लागणार होतं. बेडरूममध्येही बेड आणि कपाट व्यवस्थित ठेवले होते, पण बॅग मोकळ्या करून ते सामान ठेवण्याची जबाबदारी आता अभिलाषाची होती. मला तर ही कामं कधीच ही जमणारच नव्हती. झाली बाबा एकदाची माझी कामं, मी बेडवर स्वतःला झोकून देत म्हणालो. कामं झाली? अरे या बॅग आहेत ना, कपाटात सगळं सामान लावून ठेवावे लागेल, अनुराग म्हणाला. ते करेल अभिलाषा, त्यात माझा काही रोल नाही. त्या एकट्या कशा करणार? तुला मदत करावी लागेल ना? नाही रे, मला अशा कामात मदत करायला नाही आवडत. ती करत राहील उद्या पूर्ण दिवस, मोकळाच असतो तिला. आणि मी लावले तरी तिला पसंत पडणार नाही. मी त्याला बेडवर बसायला सांगत म्हणालो. आम्ही दोघे छान बसून गप्पा मारत होतो. बाजूच्या रूममध्ये अभिमन्यूचा स्टडी टेबल, सगळी खेळणी, त्याचा व्हिडिओ गेम आणि पुस्तकं सगळे व्यवस्थित लावून दिले होते. शिवन्या आणि अभिमन्यूने मदत केली होती आणि परत व्हिडिओ गेम खेळायला लागले. अभिलाषा काय करते म्हणून मी सहज किचनमध्ये चक्कर मारून आलो तर किचन अगदी नीटनेटकं लावलेली होती. मी तर या दोघींना एवढ्या फास्ट केलेलं काम पाहून अवाकच झालो. कोण म्हणेल आम्ही सकाळीच इथे सामान आणून टाकलं म्हणून. मला तर वाटलं होतं 4 दिवस घर असंच अस्ताव्यस्त पडलेलं राहणार.
अरे वा, तुम्ही एका दिवसात सगळं सामान सेटसुद्धा केलं. सामान सेट केलं, पण उद्या बाई सांगून बाकी सगळी कामं करून घ्यावी लागेल, अभिलाषा म्हणाली. मी पाठवते बाईला उद्या. आजच रात्री तिला फोन करून कळवते. फक्त तिला काय करायचं सांगून नीट करून घे. घाबरायची गरज नाही, माझ्या विश्वासातली आहे ती, शरयू म्हणाली. तू आहेस म्हणून झालं सगळं, नाहीतर माझा पूर्ण आठवडा यातच गेला असता. आणि आज बघ यांनी किती मदत केली, एवढी कधी मदत करतच नाही हे, अभिलाषा माझ्याकडे बघत म्हणाली. एवढ्या मोठमोठ्या वस्तू तुला मूव्ह करायला किती त्रास झाला असता. या दोघांनी किती इझिली केलं ते. म्हणून ही कामं पुरुषांनाच सांगावी लागतात, शरयू म्हणाली. मी कुणीतरी हेल्पर सांगून हे सामान उचलून दिलं असतं, पण बरं झालं अनुराग आणि मी पूर्ण करून घेतलं ते. सगळं आवरून झाल्यावर आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो. गप्पा गोष्टी करत जेवणं झाली आणि आम्ही आपापल्या घराच्या वाटेने निघालो. नवीन शहरातला, नवीन घरातला आमचा पहिला वहिला दिवस. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.